ढगफुटीमुळे अनेक गावं वाहून गेल्याच्या घटना आजपर्यंत बऱ्याच घडल्या. पण यात एक प्रश्न उभा राहतो, चूक निसर्गाची की हवामान खात्याची की आपलीच? आता नेमकं काय घडलं ते सांगतो. उत्तराखंडच्या उत्तर काशीतील डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या Dharali गावात अचानक ढगफुटी झाली. नदीला पूर आला. मातीची प्रचंड ढिगारे गावावर धडकली. अनेकांचे संसार वाहून गेले. कोणाची मुलं, कोणाचे आई वडील, कोणाची घरं. काही सेकंदात सर्वच उद्ध्वस्त झाले. हवामान विभाग वेळेवर अलर्ट देत नाही का? की दिलेल्या इशाऱ्याकडे जनता दुर्लक्ष करते? की सततच्या अलर्टमुळे त्याचं महत्त्वच उरलं नाही? पण खरी अडचण ही आहे की आपण वॉर्निंगला एक मेसेज किंवा नोटिफिकेशन समजून पुढे स्क्रोल करत बसलोय. तुम्ही फ्लड प्रोन भागात राहतात, तरीही सतर्कतेशिवाय राहत असाल तर धोका तुमचाच वाढतो. कारण निसर्ग आपल्या हातात नाही आणि सरकार मात्र आपल्याला मतांसाठी गृहीत धरते. आणि हो, एक जबाबदारी सरकारची सुद्धा आहे. जी लोक धोकादायक भागात राहत आहेत त्यांचे स्थलांतर आणि सुरक्षित पुनर्वसन का होत नाही? नवीन वसाहत तयार करणं सरकारची जबाबदारी नाही का? पण आज काही सेकंदात कित्येक लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्यांचे दुःख शब्दात सांगणे कठीण आहे. परमेश्वर त्यांनाही दुःख पचवण्याची सहनशक्ती देवो, हीच प्रार्थना.